नमस्कार मंडळी, सत्याचा पंचनामा या टास्क दरम्यान अरबाज आणि निक्कीमध्ये तर वाद झालाच होता, परंतु आत्ता वैभव आणि निक्कीमध्ये सुद्धा वाद झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर तो कोणत्या कारणावरून हे आपण पाहणार आहोत. निक्कीमुळे ए टीमचा घात होऊ शकतो असं घनश्याम या ठिकाणी म्हणत आहे. निक्की तांबोळी स्वतःचं म्हणणं खरं करते आणि दुसऱ्यांना काहीही न विचारता निर्णय घेते, त्याच्यामुळे हा वाद झालेला आहे आणि याच कारणामुळे तिच्या टीममधील लोक तिच्यावरती चिडले आहेत. याबद्दल सविस्तर माहिती पाहण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, सत्याचा पंचनामा या टास्क दरम्यान वर्षाताईंना ॲक्टिव्हिटी एरियामध्ये बोलवल्यानंतर निक्कीने त्यांच्या टीमशी न विचारता ग्रीन बजर दाबलेला आहे आणि याचमुळे वैभव अरबाजला म्हणाला की निक्कीसाठी कोणताही फेवर आता मी देणार नाही आहे. ती कोणाचंही मत विचारात न घेता तिच्या तिच्याच गोष्टी ठरवून मोकळी होते आणि याच कारणामुळे निक्कीला आता मी फेवर करणार नाही. त्यानंतर घनश्याम देखील वैभवची बाजू घेत म्हणतो, निक्कीमुळे आपली ए टीम धोक्यात येऊ शकते. यामध्ये वैभव आणि निक्कीची चांगलीच तू तू मैं मैं झालेली आहे आणि वैभव बोलत असताना निक्की त्याला शटअप म्हणून निघून जाते. आणि याच वादामुळे सर्वांना असं वाटत आहे की आता ए टीममध्ये फूट पडत आहे की काय. यामुळे आजचा एपिसोड खूप महत्त्वाचा ठरेल आणि उत्सुकतेचा ठरेल. यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी नवीन नवीन माहिती घेऊन येत राहील. भेटूया अशाच नवीन माहितीसह Entertainment World मध्ये.